मी मनोहर चव्हाण, करोडी, तालुका Sambhajinagar. एक शर्यतप्रेमी आहे, बैलगाडाप्रेमी. हे मी दोन्ही बैल एकवीस लाख रुपयाची खरेदी केलेली बैल आहेत आणि ह्या टॉपच्या खरेदी आहे याच्यातल्या. आत्तापर्यंत ह्या एका बैलाने जवळपास पस्तीस शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि जवळपास वीस लाख रुपयाची शर्यती बक्षीस याने जिंकलेले आहे मागच्या फक्त साडेतीन महिन्यामध्ये. आणि आता हा जो बैल आहे लखन नावाचा बैल आमचा, हा पूर्ण मराठवाडा आणि विदर्भात जेवढं काही शंकरपट भरते ह्या शंकरपटातला टॉपचा बैल आहे.
अ, नेमकं आपणाला आवड अ, या शर्यतीकडेच वळावं अशी क- कशी काय लागली?
नाही नाही हे शर्यतीची आवड आमच्या कुटुंबामध्ये पहिल्यापासून आहे. आमचे वडील, आमचे चुलते आजोबा यांना या शर्यतीची आवड होती आणि ते त्यांच्यापासूनच ते आमच्याकडे आलं होतं ते पुढं.
छत्तीसपेक्षा अधिक अ, शर्यती जी आहेत त्या बैलजोडीनं ज- जिंकलेल्या आहेत.
नाही, प्रथम प्रथम क्रमांक एवढ्या शर्यतीत त्यांनी मिळवलेला आहे. हां,
म्हणजे आतापर्यंत जे आहे ते किती लाखापर्यंत बक्षिसाची कमाई जी आहे आपल्या राम लखन या बैलजोडीने करून दिली?
या एका बैलाने जवळपास वीस लाख रुपयाची शर्यती जिंकल्या.
अजून अ, याच्या पुढे किती अजून काही शर्यतीत भाग घेण्याचा मानस?
नाही, आता चालू राहील. आणि हे बैलाची ख्याती अशी की हा पुढचे तीन ते चार वर्ष टॉपलाच बैल पळेल आणि फुल स्पीड आहे बैलाला. म्हणजे जवळपास त्याच्यासोबत पळणारे आता आपल्याकडं मराठवाडा विदर्भात बैलच नाही समजायचं, त्याच्या लेवलनं पळणारे.
आपल्या या अ, लोकप्रिय राम लखन बैलजोडीची आपण निगा आणि काळजी कशा पद्धतीने घेता?
नाही, ते मग आम्ही हे जे सगळे मंडळी आहे, आम्ही सगळे फक्त बैलाची काळजी घेणारे लोक आहेत. त्या बैलाला आम्ही दूध पाजण्यासाठी आमच्याकडे जवळपास दहा गाई, म्हशी, बकऱ्या असं सगळं हे चारा पाणी आम्ही घरच्या घरी इथं पिकवून आणि तोच बैलाला आम्ही इथं देतो. <clears throat> बैलाला वेगवेगळ्या प्रकारचा खुराक असतो. आता बैलाला रोजचे <clears throat> जवळपास बारा लिटर दूध गाईचं आहे बैलाला दोन्ही टाईम पाजतो आम्ही. या व्यतिरिक्त आणखी रतीब पण बैलाला असतो.
जे बैल अ, शर्यतीप्रेमी आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
काहीच नाही, बस जनावरावरती जर प्रेम केलं आपण मनापासून तर ते त्याचं आपल्याला कुठंतरी रिटर्न्स देतात. म्हणून हे जनावर म्हणजे असं नाही की ते सांभाळलं ना तर ते त्याची कृतज्ञता म्हणून आज आम्हाला बैलांनी खूप काही दिलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी आम्हाला आमची ओळख करून दिली.
नाव सांगा.
<clears throat> मी मनोहर विश्वनाथ चव्हाण, करोडी, तालुका Sambhajinagar.